बेडशीट शिलाई करते, म्हणजे आमच्या व वरती राहतात ना त्या कोमल नाव आहे तिचं. तिचं बेडशीट तिनं काल अडीचशेचे दोन घेतले, तिकडे एक आहे ती शिलाई मारून झाली आणि हे दुसरे नाही अडीचशे नाही तीनशेची दोन घेतलेत आणि चांगले मोठे आहेत आणि कॉटनची पण आहेत, छान भेटले. आणि महत्त्वाचं म्हणजे कलर पण जाणार नाही आणि जाड पण आहे, चांगले कपडा आहे हा. आणि मोठे ल मोठे आहेत एकदम बेडशीट. मशीनचा जास्त आवाज येते. ब्लाऊज राहिलाय माझा शिवायचा, म्हणलं हे पटकन देते करून. आमच्या पाणी आलं नाही अजून नळाला, रोज येतं लवकर. काय झालं काय माहित, कालपासून पाणीच आहे ना नीट.
हाय.
तर मी अंड्याचं कालवण केलंय, अजून पाणी ओतायचंय, पाणी नाही ओतलं अजून. भाकरीची तयारी केली, तवा घेतलाय. तवा तर माझा काळा झालाय अहो, काय माहीत म्हणजे काय झालं ते. मी त्या दिवशी पोळी केली ना ह्याची, कशाची बरं, साखरेची, ते निघणच झाले आता हे. आता हळूहळू काढील मी, लयच काळा झाला. आणि चाललंय माझं अंड्याचं झालंय, म्हणजे फक्त पाणी ओतायचंय, भाकरी करायची, भात केलाय. आणि आज आहे शुक्रवार, तर चाललाय स्वयंपाक. दहा वाजले आणि किती दिवसातून अंड्याचं कालवण करते मी. लय दिवस झालं केलंच नव्हतं, नुसतं म्हणजे अंड्याची पोळी भुर्जी केली पण असं पातळ कालवण केलं नव्हतं. लय दिवसातनं केले म्हणजे लय दोन महिने झाले असतील. मी ज्यावेळेस व्हिडिओ टाकलेला होता मॉब म्हणजे माझ्या चॅनलवर, तेव्हा मी अंड्याचं कालवण असं दाखवलेलं रेसिपी, त्याच्यावर मी अंड्याचं कालवण केलंच नाही, ते आत्ता केलेलं आहे.
मला मोबाईल आहे ना नीट धरता येतच नाही.
जेकब बेथल तो दूसरा टी ट्वेंटी इंटरनेशनल भारत से खेलते हुए सात रन बनाए थे ईडन गार्डन्स में।
अभ्यास संपलाय, टी व्ही बघतोय.
इस लाल जर्सी, थोड़ी सी अलग लाल जर्सी में दो महीने बाद आपको नजर आएंगे ये और इसलिए पूरी मैच की निगाहें तो इन पे हमेशा रहेंगी।
मला काय येतं, काय करतो काय नाही.
लेकिन गौतम गंभीर का रिएक्शन देखने लायक था, थोड़े देर
लय लिहायचं राहिलं हिचं. अजून प्रोजेक्ट काढायचे आहेत. एकच झाले आत्ताशी मराठीचं तिला. शाळेत आता सुरुवातच झाली प्रोजेक्ट काढायची. कशाला देतेस?
तूच तर म्हणली पकडायला.
मी काय म्हटलंच नाही तुला.
तूच तर म्हणले असं मोबाईल पकडायला.
मला येत नाही पकडायला असं बोलली मी. म्हणून तू एवढं बरं प्रेम आले तुला, हा एवढं बरं द्यायला लागलंय सांग. झाला की मी तर बोलली पण नाही तुला. आणून दे म्हणून. जेव्हा सांगते काम तेव्हा ऐकत नाही. हा तर आम्ही मैत्रिणीच्या घरी चाललोय. असं इकडे ना कृतिका, आम्ही मैत्रिणीच्या घरी चाललोय माझ्या. त्यांनी बोलवलेलं किती वेळा, तर झोपलेत आमचं, आज सुट्टी आहे त्यांना. परत म्हणतील मला कशाला. तर आम्ही चाललोय. कृतिका चल.
अरे परत कर की. हाय मम्मी.
काय हो, आणायचं नाही का?
चालू.
होमवर्क खेळला असता का नाही?
काय म्हणलं बी नाही आम्ही.
कब से मैं तैयारी करके बैठी हूँ पिज्जा बनाने के लिए. मेरा बच्चे भी भूखे प्यासे, मैं भी भूखी प्यासी हूँ.
अरे खायचं नाही का तुम्ही?
पिझ्झा बनवायचा आहे म्हणून पिझ्झाच खायचं सगळ्यांनी.
होय.
चपाती हाय तिथं खाऊच वाटायला. पिझ्झा.
तर मैत्रिणीच्या घरी गेलतो आम्ही, त्या पोरांची मस्ती चाललेली होती. त्या त्यांना म्हणजे आम्ही तिघीजणी होतो, मी, माझी एक मैत्रीण आणि ती एक भाभी होती. तर आम्ही तिघी त्यांना मैत्रिणीच्या रूमवर गेलेलो होतो. तेव्हा त्यांनी आम्हाला पिझ्झा बनवला खाण्यासाठी, घरीच बनवला. आणि मी गेली नव्हती, त्यांची वास्तुशांती झाल्या नंतरनं पण गेली नाही का. पण ती जी भाभी ना ती दोन वेळा जाऊन आली, मी एकदा पण गेली नव्हती. त्यामुळे त्यांना त्या म्हणायला लागल्या तुम्ही एकदा पण आले नाही, म्हणून मी गेलेली होती. तर त्यांच्या रूमवर गेल्यावर तर त्यांनी आम्हाला हे पिझ्झा वगैरे खायला आधी मुलांना दिला सगळ्यांना आणि मग आम्ही तिघींनी खाल्ला.
तर मी जास्त काय असं व्हिडिओमध्ये दाखवलं नाही, कारण त्यांनी पण मॅक्सी घातलेले होते, त्या म्हणलं मी मॅक्सी घातले बरोबर नाही वाटत, जास्त मी त्यांना काही दाखवलंच नाही. आणि तिकडं पोरांची मस्ती चाललेली होती. असं वाटत होतं की कधी खेळलेच नाहीत हे लोक, इतकी मस्ती. त्याच्यात पोरं खात होते. आणि त्यांची नवीन रूम झाल्यामुळे त्या मला सारख्याच म्हणत होत्या, तुम्ही वास्तुशांतीला आला आणि परत आलाच नाही. तर मला म्हणजे असं फ्रेश वाटत होतं खरं तर तिथे गेल्यावर छान वाटत होतं. आणि पोरांची एवढी मस्ती चाललेली होती. सुट्टीच्या दिवशी आली असती ना रविवारी तर मग तर लय दंगा केला होता. आम्ही पाच वाजता तिथं पोचलो, तरी दोन तास थांबलो तिथं. गप्पा वगैरे अशा मारल्या आणि नंतर मग आम्ही हे त्यांनी बनवलं म्हणजे पिझ्झा आणि काय बनवलं अजून, हे बनवलं ब्रेड पकोडा बनवला त्यांनी नंतर ना, हे पिझ्झा झाल्यानंतर ना. तर मी दाखवत होती त्यांनी काय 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 टाकले काय काय नाही ते. मी पण कधी बनवलं नाही घरी असा पिझ्झा, मला आवडतो, पण मी पण एकदा बनवणार आहे घरीच एकदा. म्हणजे सारखं सारखं खाण्यात काय मजा नाही, पण कधीतरी बनवलं तर ठीक आहे. का मी त्यांची रेसिपी बघितली, म्हणजे काय काय त्यांनी केले काय काय नाही ती. मी पण एकदा करणार आहे, कारण छान लागत होता मला तर आव आवडला. घरगुतीच उलट छान लागतो खरं तर बनवलेला पिझ्झा. उलट दुकानातला आपण ते घेतो ना ते अजिबात चांगला लागत नाही. उलट हा तर मला खूपच आवडला. तर मी फोटो काढत होते तर त्या बोलल्या की मी गाऊन घातला आहे. तर मी म्हणलं असू दे की त्यांना म्हणजे आवडलं नाही, म्हणजे त्या आवरल्याच नव्हत्या, त्यांना जायचं होतं हळदी कुंकवाला.
असे फोटो त्या ह्याच्यात.
पण आता पोरं
ही छान करते का?
<laughs> काय होतंय लाजायला? करा की या. अरे अगं या नाचा.
चलो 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 करते करते.
हम्म हम्म चला पहिल्यापासून. हम्म.
Kritika अलीकडे या, अशी अलीकडे या. हां. हिला येते छान.
ए, तू मध्ये उभी राहा.
हा, मधी मधी, हा बरोबर. हा, म्हणजे तुम्ही बघताल तिचं. हा.
कुठली गाडी पाहिजे? हिरो होंडाची गाडी पाहिजे. कोणाची लाली कानाची बाली, हातात सोन्याची घडी पाहिजे. नको मला बंगला, नको गाडी पाहिजे, मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला, नको गाडी पाहिजे, मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला, नको गाडी पाहिजे, मला नऊवारी साडी पाहिजे.
झालं. नंतर ना मग मी हे ब्रेड पकोडे केले, त्यांनी सांगितलं तसं, कारण मी नव्हतं कधी असं ब्रेड पकोडे केले. तर आम्ही हे खाल्लं सगळं, गप्पा वगैरे मारल्या आणि छान एन्जॉय केला. मैत्रिणीच्या घरी गेलो तर मस्त वाटलं. एक मस्त असं कुठं तरी लांब गेल्यासारखं असं वाटत होतं.